ज्ञानोबा माऊली झाडांची सावली, ज्ञानोबा माऊली झाडांची सावली घेऊन आले तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली झाडांची सावली, ज्ञानोबा माऊली झाडांची सावली.
ज्ञानोबा माऊली आणि झाडांची सावली. माऊलीने लावलेल्या इवलेसे रोप लाविले द्वारे, तयाचा वेलू ग गेला गगनावरी. हा वृक्ष वेलू, भक्तीचा वेलू संतांनी इतका वाढवला आणि संत तुकाराम महाराजांनीच त्याच्यातून वृक्षवल्ली आम्हा सोयरे जोडले आणि आम्हाला पण या सोयऱ्यांची फार गरज आहे. आणि म्हणूनच पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, प्रदूषण मुक्तता असलीच पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. आणि बाबांनो, आमची ही धरणी, आमची ही पृथ्वी, हिचं रक्षण आपण केलं पाहिजे. गेली चौदा वर्षाचा हा तप आम्हा सर्वांना घेऊन पर्यावरण विभाग, प्रदूषण मंडळ, महाराष्ट्र शासन या वारीबरोबर घेऊन जात आहे. आणि चौदा वर्षाची ही सेवा आपण सगळेजण एकत्र करतो आहोत. खांडगे सरांच्या माध्यमातून, शैलाताईंच्या माध्यमातून महाराष्ट्र लोककला मंडळ आणि महाराष्ट्र शासन प्रदूषण मंडळ, पर्यावरण विभाग, मंत्रालय मुंबई या सर्वांच्या माध्यमातूनच हा प्रवास कसा झाला कळला नाही. बघता बघता ही सफल या आपल्या सर्वांच्या सहकार्याने झाली. आता हा माईक आम्ही नव्या पिढीकडे सोपवतो. आम्हाला आता थोडंसं रिटायर करावं असं मीच म्हणते आणि माझ्या कन्या संध्याताई साठे यांनी पुढचं प्रेझेंटेशन करावं. धन्यवाद.
दान पावलं दादा दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान दान पावलं दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दान पावलं दादा दान पावलं.
ए चंद्रभागेचं दान पावलं, गंगा माईला दान पावलं, इंद्रायणीला दान पावलं, गंगा माईला ए ब्रह्मा माईला ए दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं,
दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं,
दान पावलं पांडुरंगाला
दान पावलं पांडुरंगाला,
ए दान पावलं पर्यावरणाचं
दान पावलं पावलं दादा दान पावलं,
दान पावलं दादा दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं. शंभो हर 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 महादेव. वसुधैव कुटुंबकम. माऊली, ही आमची वसुंधरा, हे आमचं कुटुंब आहे आणि या कुटुंबाचं रक्षण करणं, पालन करणं आणि त्याला नटवणं हे आमचं कर्तव्य आहे बाबांनो. आणि म्हणून हा वासुदेव आपल्या सर्वांना विनंती करतोय, कर जोडोनी विनवितो तुम्हा आणि या वसुंधरेला नटवा.
कर जोडोनी विनवितो तुम्हा या वसुंधरेला नटवा. कर जोडोनी विनवितो तुम्हा या वसुंधरेला नटवा. कर जोडोनी विनवितो तुम्हा या वसुंधरेला नटवा.
या वसुंधरेला नटवा,
या वसुंधरेला नटवा,
या वसुंधरेला नटवा,
या वसुंधरेला नटवा.
तुम्हा पाहिजे शुद्ध हवा, तुम्हा पाहिजे शुद्ध हवा, तर एक झाड तुम्ही लावा. मग वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
नका कपडे त्यात धुवू,
नका कपडे त्यात वाहू.
हो आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
नका कपडे त्यात वाहू,
नका कपडे त्यात धुवू.
मंडळी आहे, परंतु आपण तीर्थक्षेत्रामध्ये जाता आणि साबणाने आंघोळ करता बाबा, त्यातच कपडे धुता, त्यातच तुम्ही जनावर धुता आणि बाबांनो तिथंच अंधश्रद्धेपोटी आपल्या अंगावरची वस्त्र आंघोळ केल्यानंतर तिथंच पाण्यामध्ये सोडून देता परंतु ते वस्त्र आमच्या या नद्यांमध्ये जर तुंबत गेले तर बाबांनो या नद्यांचा प्रवाह कुठंतरी रोखला जाईल आणि याचं भान आम्हाला ठेवलं पाहिजे. आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
आपल्या नद्या स्वच्छ ठेवू,
नका कपडे त्यात वाहू,
नका कपडे त्यात वाहू.
चला सगळ्यांना समजावू,
चला सगळ्यांना समजावू,
हो चला सगळ्यांना समजावू,
चला सगळ्यांना समजावू.
तीर्थाचे पावित्र्य राखा.
मग वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. चला वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
नका पाणी गढूळ करू,
नका पाणी गढूळ करू,
रोगराई लागे पसरू,
रोगराई लागे पसरू.
अशाने नद्या लागल्या मरू,
या नद्या लागल्या नद्या लागल्या मरू, नद्या लागल्या मरू.
मरू, या सांडपाण्याला आवर घाला. अहो आपल्या गावागावाच्या सांडपाण्याला थोडं कुठंतरी वाट वेगळी करून द्या बाबांनो, आणि मग वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव
वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, ओ वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
जाता विठूच्या भेटीला.
जाता विठूच्या भेटीला,
आता बाबांनो आपली वारी, माऊलीची वारी, तुकाराम माऊलीची वारी पंढरीला निघाली आहे. आपण सर्व वारकरी त्या पंढरपुराला जातो, पण थोडासा अभ्यास करावा आपण काय काय करतोय. जाता विठूच्या भेटीला,
जाता विठूच्या भेटीला,
निर्माल्याचा भडीमार केला,
निर्माल्याचा भडीमार केला,
हार फुलांचा भडीमार केला,
हार फुलांचा भडीमार केला,
प्लास्टिक कचरा तिरी टाकीला,
प्लास्टिक कचरा तिरी टाकीला.
नका बांधू पाप गाठीला,
नका बांधू पाप गाठीला,
नका बांधू पाप गाठीला,
नका बांधू पाप गाठीला.
कापडी पिशवी हातामध्ये धरा.
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
जर पाहिजे शुद्ध हवा, जर पाहिजे शुद्ध हवा, तर एक झाड तुम्ही लावा.
वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शंभो हर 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 महादेव. वसुधैव कुटुंबकम. धन्यवाद.
पाचशे पाचशेच्या दहा दहा बारा जमा केल्या तीन चार वेळा.